श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. एकदा परमपूज्य बेलसरे बाबांना श्री म्हणाले, केशवराव, आज कॉलेजला जाऊ नये. तो वेळ आपण वर जाऊन निमूटपणे नामस्मरणात घालवावा. काहीही शंका न घेता, काहीही सबबी न सांगता, विनाविकल्प परमपूज्य बाबांनी आज्ञेचं तंतोतंत पालन केलं. दुसऱ्या दिवशी कॉलेजला गेल्यावर त्यांना समजलं की काल कॉलेजच्या एका कमिटी मेंबरचं निधन झाल्याने कॉलेजला सुट्टी दिली होती. रात्री श्रींची भेट झाल्यावर, अर्थात वाणीरूप अवतारात, श्री म्हणाले, केशवराव, तुम्ही भक्त आहात ना? मग आपल्या भक्ताचा वेळ वाया जाऊ नये, त्याची साधनात जास्तीत जास्त प्रगती व्हावी अशी व्यवस्था भगवंत करतोच. तुम्हाला नामस्मरण करायला सांगितल्यावर तुम्ही नामाला बसलात. तुम्ही असे केल्यावर पुढची सर्व जबाबदारी त्याच्यावर येते आणि तो ती बेमालूमपणे पार पाडतो. काल कॉलेज जरी सुरू असते तरी तुमचे रूप घेऊन त्याने तुमचे सर्व तास घेतले असते. जो भगवंत पांडवांसाठी शिष्टाईचे संकट सोसतो तो तुमच्यासाठी तास घेऊ शकणार नाही का? श्रीराम समर्थ. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू Shri Bramha Chaitanya महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.